पिंपरी चिंचवड महापालिकेत शिस्तभंग, 34 अधिकारी गैरहजर, आयुक्तांचा कारणे दाखवा नोटीसचा आदेश. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, पिंपरी चिंचवड. नागरिकांसाठी राखीव ठेवलेल्या भेटीच्या वेळेत तब्बल 34 वरिष्ठ अधिकारी गैरहजर असल्याचे समोर आले आहे. यामध्ये 2 अतिरिक्त आयुक्तांचाही समावेश असून आयुक्त शेखर सिंह यांनी या अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस देण्याचे आदेश सामान्य प्रशासन विभागाला दिले आहेत. अधिकारी कार्यालयातच नाहीत, नागरिकांची गैरसोय. महापालिकेत प्रशासकीय राजवट सुरू असल्याने नागरिकांची विविध शासकीय कामांसाठी मोठी गर्दी असते. मात्र संबंधित अधिकारी कार्यालयात उपस्थित नसल्याने नागरिकांना हेलपाटे मारावे लागतात. या पार्श्वभूमीवर नागरिकांसाठी भेटीची वेळ देणे, नोंद वही ठेवणे, भेटीची वेळ दर्शविणारे फलक लावणे आदी सूचना दिल्या आहेत. विविध कामांसाठी महापालिकेत येणाऱ्या नागरिकांना भेटण्यासाठीच्या अधिकाऱ्यांच्या वेळा आयुक्त शेखर सिंह यांनी निश्चित केल्या आहेत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार दुपारी 3 ते सायंकाळी 6 ही वेळ नागरिकांच्या भेटीसाठी राखीव ठेवण्याचा निर्णय घेतला होता. तथापि सामान्य प्रशासन विभागाच्या तपासणी पथकाने सखोल पाहणी केली असता 34 अधिकारी एका किंवा अधिक वेळा अनुपस्थित असल्याचे आढळले. त्यामुळे आयुक्तांनी या अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे निर्देश दिले आहेत. गैरहजर अधिकाऱ्यांची नावे. तपासणीत सर्वाधिक 6 वेळा लेखा व वित्त अधिकारी प्रवीण जैन आणि अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे गैरहजर होते. त्याचप्रमाणे अमित पंडित, महेश वाघमोडे, मुकेश कोळपे, बाबासाहेब गलबले हे अधिकारी प्रत्येकी 4 वेळा अनुपस्थित होते. याशिवाय खालील अधिकारी नागरिकांसाठी राखीव वेळेत अनुपस्थित असल्याचे आढळले. अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, मुख्य अभियंता संजय कुलकर्णी, सहाय्यक आयुक्त तान्हाजी नरळे, उमेश ढाकणे, अमित पंडित, महेश वाघमोडे, मुकेश कोळपे, बाबासाहेब गलबले, मुख्य लेखा प्रशिक्षक प्रमोद भोसले, शहर अभियंता मकरंद निकम, मुख्य माहिती व तंत्रज्ञान अधिकारी निळकंठ पोमन, नगररचना उपसंचालक प्रसाद गायकवाड, उपायुक्त मनोज लोणकर, सचिन पवार, पंकज पाटील, अण्णा बोदडे, सीताराम बहुरे, राजेश सागळे, प्रदीप ठेंगल, सहशहर अभियंता संजय खापडे, आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोपने, सहाय्यक आयुक्त अविनाश शिंदे, शीतल वाकडे, महेश काळे, अजिंक्य येळे, विजय थोरात, माणिक चव्हाण, सुचिता पानसरे, श्रीकांत कोळपे, किशोर ननावरे, ITIचे प्राचार्य शशिकांत पाटील, मुख्य सुरक्षा अधिकारी उदय जरांडे.
कारणे दाखवा नोटीस लवकरच. या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाचे उपायुक्त विठ्ठल जोशी यांनी माहिती देताना सांगितले की, नागरिकांना भेटण्यासाठी दिलेल्या राखीव वेळेत उपस्थित न राहणाऱ्या अधिकाऱ्यांना लवकरच कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येणार आहे. महापालिकेच्या प्रशासनात पारदर्शकता आणि शिस्त राखण्यासाठी आयुक्त शेखर सिंह यांनी घेतलेला हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे. भविष्यात अशा प्रकारच्या अनागोंदीला आळा घालण्यासाठी अधिक कठोर पावले उचलली जातील अशी शक्यता आहे.